नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेची संपूर्ण तयारी केलेली आहे, शंभर पैकी शंभर गुण पडतायत, चांगला सराव झालेला आहे, शिक्षकांना, पालकांना आणि स्वतः तुम्हाला सुद्धा आता चांगला कॉन्फिडन्स आलाय की आता मी येणाऱ्या परीक्षेमध्ये उद्या चांगलं यश संपादन करेल. पण जर हा व्हिडिओ पाहिला नाही, या व्हिडिओचं टायटल तुम्ही बघितलं असेल तर काय आहे, O M R sheet भरताना कोणती काळजी घ्यावी, अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. याच्यावरती डिटेल माहिती शिक्षकांनी तुम्हाला सांगितली असेल, पण आजची जी माहिती मी सांगणार आहे ती अद्याप तुम्हाला माहिती नसणार आहे, एवढं मला माहिती आहे. त्यामुळं आज दिवसभरात जसा वेळ भेटेल किंवा उद्या परीक्षेला जाताना सुद्धा हा व्हिडिओ एकदा तरी तुम्ही काय करायचा आहे, पाहून जायचा आहे. म्हणजे उद्या होणाऱ्या तुमच्या हातून ज्या चुका आहेत त्या चुका टळणार आहेत, लक्षात घ्या बाळांनो. त्यामुळं प्रत्येक मग हा व्हिडिओ फक्त याच वर्षीच्या का, तर प्रत्येक वर्षीच्या असणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा देणाऱ्या प्रत्येक मुलासाठी हा व्हिडिओ फायद्याचा आहे. त्यामुळं गेल्या वर्षीही बनवला होता, या वर्षीही बनवतोय, कारण लोकांना माहिती नसतं, नवीन नवीन विद्यार्थी आलेले असतात, त्यांना त्यातल्या गोष्टी माहित नसतात, त्यातले बारकावे माहित नसतात, ते समजून सांगण्यासाठी आपण व्हिडिओ घेऊन आलोय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती O M R sheet, जी की तुमची उत्तरपत्रिका आहे, सरळ सरळ लिहिली आहे, आन्सर शीट आहे, उत्तरपत्रिका आहे, ही उत्तरपत्रिका या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसते. ह्या उत्तरपत्रिकेमध्ये दोन पृष्ठ असतात, साइड वन साइड टू. पेपरच्या एका बाजूला पृष्ठ एक आणि पेपर त्या उत्तरपत्रिका दुसऱ्या बाजूला पेपरचे पृष्ठ दोन नंबरचं असतं. या ठिकाणी पृष्ठ एक पृष्ठ दोन असतं. असाच फायनलचा पेपर तुम्हाला सोडवत असताना अशाच पद्धतीची असणारी उत्तरपत्रिका तुम्हाला O M R sheet मिळते. आणि त्या O M R sheet मधलं महत्वाचे मुद्दे काय आहेत, व्हिडिओ जरा थोडासा मोठा आहे पण खूप महत्वाचा आहे, शेवट पण पाहायचा आहे. थोडा जरी मिस केला तर एखादी गोष्ट तुम्ही काय करू शकता, मिस करू शकता आणि त्याचा तोटा तुम्हाला उद्याच्या होणाऱ्या परीक्षेत होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, मी सविस्तर शिस्तीत सावकाश पद्धतीने तुम्हाला काय करतोय, माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. चला या ठिकाणी पहिल्या पानावरती जर बघितलं तर या ठिकाणी साइड फर्स्ट जे आहे आन्सर शीटची, त्या ठिकाणी हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सूचना दिलेल्या असतात. तुम्हाला जी सूचना वाचतात, तुमच्या परीक्षागृहामध्ये जे पर्यवेक्षक असतात ते तुम्हाला माहिती सांगतातच, पण तुम्हाला पण यातली माहिती असणं गरजेचं आहे. जर त्यांनी सांगताना एखादी माहिती चुकीची असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता, सर अशा पद्धतीने आहे.
तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्यामुळं काय दिले बघा, fill in the following entries with blue black ball point pen only. आता पॉइंट पेन, आपल्या पॉइंट पेनचा अर्थ माहित आहे की तो जेल पेन असतो. पॉइंट पेन म्हणजे काय, तर बॉल पेन या ठिकाणी तुम्ही घ्यायचा आहे. बॉल पेन, बॉल पेन जो आहे काळा किंवा निळा, मी तुम्हाला प्रेफर करीन काळ्या रंगाचा पेन प्रेफर करीन. शक्यतो काळ्या रंगाचा गोल रंगवला की व्यवस्थित दिसायलाही छान दिसतो आणि पटकन नजरेसमोर भरतो. आता का काळाच याचं उत्तर तुम्हाला मी पुढच्या पानावरती सांगणार आहे. निळा का नाही, निळा पण चालतोय, काही प्रॉब्लेम नाही. त्याने दिलंय म्हणलं सर निळ्यानं रंगवलं म्हणून काय फरक पडणार आहे, काही फरक पडणार नाही. पण काळा जसा पांढऱ्या शर्टावरती काळा डाग जसा उठून दिसतो तसं या उत्तरपत्रिकेवर काळा रंग तुम्हाला ते ते गोल जे वर्तुळ आहेत, गोळ आहेत ते व्यवस्थित उठून दिसणार आहेत म्हणून म्हणलं मी. बाकी तुमचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी खालच्या बाजूला या ठिकाणी अनुक्रमांक जो रोल नंबर तुम्हाला तुमच्या ऍडमिट कार्डवर जो मिळालेला आहे तो रोल नंबर तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी अंदाजे मी काय करतो, नंबर टाकतोय नऊ आठ सात सहा पाच चार तीन. मी माझ्या पद्धतीनं मनानं काय करतोय, एक नंबर टाकतोय मी. जो नंबर तुमचा आहे, आता मी टाकलाय म्हणजे हा टाकू नका तुम्ही, तुमचा जो रोल नंबर सीट नंबर तुम्हाला मिळालेला आहे ऍडमिट कार्ड वरती जो छापून आलेला आहे तोच नंबर शिस्तीत या चौकोनात व्यवस्थित भरायचा आहे ह्या पानावर. आणि नंतर त्याच्यानंतर आता काही वेळेला हे दोन कॉलम असतात पण आणि नसतात पण, म्हणजे अनेक वेळा देतात, काही वेळा दिलं जात नाही. पण असल्यानंतर ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे, name of the candidate in capital letters. तुमचं नाव, जे परीक्षार्थीचं नाव आहे, जो परीक्षेला बसलेला जो विद्यार्थी आहे त्याचं नाव इथं कॅपिटल अक्षरामध्ये लिहायचं आहे. आपल्याला कॅपिटल अक्षरच काढता येत नाही, तो सराव करा आपल्या नावाचं नाव पूर्ण सरळ. म्हणून सर आड नावानं सुरुवात करू का, माझ्या नावानं सुरुवात करू का, का फक्त माझंच नाव लिहू, का फक्त आडनावच लिहू, का माझं नाव लिहून आडनाव लिहू, काही कळत नाही. सरळ आपलं जसं नाव लिहितो, समजा आता मीच परीक्षेला बसलोय, माझं नाव असेल तर मी काय करणार आहे तुम्हाला या ठिकाणी मी माझं पूर्ण नाव कॅपिटल अक्षरामध्ये यात बसलं पाहिजे. आता जरा मोठं काढल्यामुळं बसत नाही, पण ह्या चौकोनामध्ये तुमचं नाव बसलं पाहिजे. जर नाव खूप मोठं असेल तर म्हणावं तुम्ही काय करा, नाव आणि आडनाव टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तिथं तुमचं नाव आलं पाहिजे जो परीक्षार्थी आहे. आता खाली काय आहे, पिता का नाम म्हणजे फादर्स नेम आहे, या ठिकाणी वडिलांचंही. आता इथं जर पूर्ण नाव टाकलं असेल तर खाली पण पूर्ण नाव टाकावं लागेल तुम्हाला, कारण दिसताना बरोबर दिसणार नाही. मग शक्यतो काय करा, नाव आणि आडनाव. जे परीक्षार्थी आहेत, जे परीक्षा केंद्रात जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सूचना आहेत. शिक्षकांनी ते पर्यवेक्षक जे तुम्हाला माहिती सांगतील त्या पद्धतीने भरा. आम्हाला सरांनी सांगितले पूर्णच नाव टाकायला, आम्ही पूर्णच नाव टाकणार, काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी सांगितलं ना तुम्हाला, कारण त्यांना त्यासाठी मार्गदर्शन केलेलं असतं, ते ज्या सूचना देतात त्यांच्या सूचनांचं पालन तुम्ही करायचं आहे. मग पूर्ण नाव असेल तर पूर्ण नाव टाकता येत असेल तर पूर्ण नाव टाका, नाहीतर मग काय करा, नाव आणि आडनाव टाका. इतर वडिलांचं तुमचं जे काय असेल नाव ते पूर्ण नाव असेल तर पूर्ण नाव, जे वर टाकले तसं पद्धतीनं. या ठिकाणी माझ्या वडिलांचं मी त्या ठिकाणी पूर्ण नाव टाकलेलं आहे. तुम्ही तुमचं नाव टाकायचं वरती, परीक्षार्थी तुम्ही आहात, आणि त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी खाली येईल. चला आता पुढं, आता या ठिकाणी दुसऱ्या पानावरच्या सूचना या ठिकाणी तुम्हाला दिसतात बघा, त्या सूचना ही इथंच आपण वाचून घेऊयात. तर पान नंबर दोन वरती काय सूचना आहे, तर instruction for marking response on side two. दुसऱ्या पान पानावरती काय तुम्हाला रिस्पॉन्स द्यायचा आहे, काय तुम्हाला करायचं आहे, ही माहिती सांगितलेलं आहे. Use blue or black ball pen only. मग इथे पुन्हा आणखी सांगितलेलं आहे, निळा किंवा काळाच बॉल पेन वापरायचा आहे, दुसरा कुठल्याही रंगाचा पेन वापरायचा नाही. म्हणून सर ही उत्तरपत्रिका पिंक कलर मध्ये पिंक रंग रंगाने रंगवू का, म्हणजे दिसायला छान दिसेल. इथे काय आपल्याला चित्र काढायला जायचं नाही, लक्षात घ्या. नंतर ते टिपके टिपक्यांच्या रांगोळी काढायची नाही आपल्याला, लक्षात घ्या. इथं सांगितले त्या काळा किंवा निळा एकच पेन घ्यायचा, एकाच रंगाचे दोन पेन घेऊन जावा, एक तर काळा घेऊन जावा नाही तर एक तर निळा घेऊन जावा. मी सांगेन तुम्हाला काळ्या रंगाचे दोन पेन घ्या आणि नवीन घेतले तर अगोदर वापरा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल, व्यवस्थित गोल भरता येतील. आता बघा या ठिकाणी हिंदी मी इंग्लिश वाचतोय. Use only blue black ball pen to darken the appropriate circle. त्या ठिकाण जे वर्तुळ योग्य उत्तर आहे त्या वर्तुळाचं योग्य पूर्ण वर्तुळ तुम्ही काय केलं पाहिजे, काळ्या किंवा निळ्या बॉलपेनने एकाच रंगाने रंगवलं पाहिजे. Please darken the complete circle, पूर्णपणे संपूर्ण वर्तुळ रंगवलं पाहिजे. कळलं का? कम्प्लीट सर्कल सांगितले, पूर्ण वर्तुळ रंगवलं पाहिजे. त्यानंतर darken only one circle for each question as shown below. खाली दाखवल्यापर्यंत दर्शवल्याप्रमाणे तुम्ही योग्य वर्तुळ रंगवायचं सांगितलंय. दोन वर्तुळ रंगवली उत्तर चुकणार. एका उत्तराला एकच पर्याय आहे, एकच अचूक उत्तर आहे, एकच रंगवायचं आहे. एकाला तुम्ही फुली मा एक लिहिताना रंग चुकून डॉट पडला, आता हे नाही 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 हे नाही चुकीचं आहे, माझं हे उत्तर आहे, मी इथं रंगवलं, चालणार नाही. एका वर्तुळात पूर्ण एकच वर्तुळ रंगवायचा हे पण चालणार नाही. त्यानंतर हे उत्तर माझं चुकलंय, कॅन्सल केलं आणि बरोबरच्या उत्तराला टिक मार्क केली तरी चालणार नाही.
अर्धाच नुसतं काय करा, काय मुलांना एक सवय असती उत्तर शोधताना नुसतं पॉइंट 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 देत जातात. तुम्ही जर नुसतं पॉइंट दिला ना ते उत्तर चेक केलं जाणार नाही, सरळ सांगितले. त्यामुळं पूर्ण वर्तुळ म्हणजे हे अर्ध वर्तुळ रंगवलेलं ते पण गलत आहे, रॉंग आहे सांगितलंय. सही तरीका जो आहे, योग्य पद्धत जी आहे, करेक्ट जे पद्धत जी आहे ती म्हणजे पूर्ण वर्तुळ गोल रंगवणं ही बरोबर पद्धत ही सरांनी तुम्हाला शिक्षकांनी सांगितलेलं असणार आहे. ते तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही, तरी सांगायचं सूचना ओएमआर शीटवर आलेले आहेत. त्यानंतर आता चौथा मुद्दा काय, no change in the answer once mark is allowed. तुम्ही एकदा उत्तरपत्रिकेवरती रंग गोल रंगवला की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल तुम्ही करू शकणार नाही असं सांगितलेलं आहे. किंवा कुठल्याही प्रकारचं काय सांगितलंय बघा, इथे सांगितलंय किसी उत्तर के लिए एक बार गोले के निशान लगाने के पश्चात कोई परिवर्तन अनुमान्य नहीं है. तुम्ही बदल करू शकत नाही, एकदा रंगवला की रंगवला. पुन्हा please do not make any stray mark on the O M R sheet. तुमच्या उत्तरपत्रिकेवरती कुठल्याही प्रकारची खान खानाखुणा करायचा नाही सांगितलंय. Do not mark any stray mark सांगितलंय. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची खानाखुणा करायचं नाही. कुठे बरोबर चिन्ह काढ, आपलं नावच काढ, कुठे तर फुलच काढ. मुलांना सवय असती अगोदरपासून पेपर सोडवताना वेगवेगळ्या हरवून बसायची आणि काहीतरी गणित सोडवायचे. तुम्ही ह्याच्यावर गणित सोडवली काय आलं उत्तर, तुमची उत्तर ओएमआर शीट चेक केली जाणार नाही. ह्याचे कारण पण तुम्हाला सांगणार, लय महत्वाचा आहे मुद्दा, हे तुम्हाला कोण सांगणार नाही, लक्षात घ्या. ओएमआर शीट उत्तर काय rough work must not be done. मी आता सांगितलं त्या पद्धतीनं रफ वर्क जे कच्चं काम जे तुम्ही गणिताचं असेल, मराठीचं असेल किंवा आकृत्यांच्या बद्दल असेल, कुठल्याही प्रकारचं रफ वर्क कच्चं काम तुम्ही ओएमआर शीटवर करायचं नाही किंवा ते हाताखाली पण घ्यायचे नाही. कच्चं काम करताना तुमची त्या प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला जागा दिली असेल तिथं करा, नाही तुमच्या असणाऱ्या हॉल तिकीटच्या बॅक साईडला जागा असेल तिथं त्या ठिकाणी करा. ओएमआर शीट हाताखाली येणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. पेन पण असा वापरा की त्याचं टोक एकदम टोकदार नको. टोकदार असेल तर ओएमआर शीट फाटते, लक्षात घ्या, अनेकांची फाटलेली आहे. चुकून जर फाटलं भेटलं ना तर आयुष्य फाटलं म्हणून समजायचं आपलं, वर्षभर फाटलं आपलं, आपण काहीच करू शकत नाही त्याला, लक्षात घ्या. लय अतिशय काळजीपूर्वक हे करायचं आहे. पुन्हा काय म्हणलं बघा, mark your answer only in the appropriate space in the O M R sheet against the number corresponding to the question. कळलं का? ज्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे त्याच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्यवस्थितपणे काय करायचं आहे, सोबतच्या असणाऱ्या वर्तुळामध्ये रंगवायचं आहे. तुम्ही तीनचं उत्तर काढले, तीन तर तीनचं तीनच रंगवायचं. ओके, आता पुढचं आता भाग बघूया, ह्यामध्ये सांगितलेलं आहे. आता ह्या ठिकाणी पान नंबर दोन वरती जे काय तुम्हाला भरायचं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. आता जो रोल नंबर वर टाकलेला आहे तोच नंबर, असा नंबर बघा या ठिकाणी, if roll number, इथं रोल नंबर अनुक्रमांक टाकायचा असतो ह्या भागात, इथं डाव्या कोपऱ्यामध्ये. नंतर बुकलेट नंबर, तुम्हाला जी प्रश्नपत्रिका दिलेली असते त्या प्रश्नपत्रिकेवर एक नंबर छापून आलेला असतो, तो नंबर ह्या ठिकाणी टाकायचा असतो. कसा टाकायचा आपण बघूयात. त्यानंतर या ठिकाणी पुढच्या बाजूला state code, district code, block code आणि सेंटर कोड, म्हणजे राज्याचा कोड असतो दोन अंकी, जिल्ह्याचा कोड आहे, तालुक्याचा दोन अंकी कोड आहे आणि केंद्रात ज्या केंद्रावरती तुमचा पेपर आहे त्या दोन अंकी कोड आहे. असे दोन दोन अंकांचे कोड या ठिकाणी टाकायचे आहे. आणि त्याच्यानंतर पुढे असतो तुम्हाला कोणत्या प्रकारचा कोड प्रश्नपत्रिका भेटलेले, ए कोड भेटलाय, बी कोड भेटलाय, सी कोड भेटलाय, डी कोड भेटलाय, कोणता कोड भेटलाय त्या कोडचा असणारा वर्तुळ त्या ठिकाणी रिस्पॉन्स करायचा आहे, रंगवायचा आहे. हे इन्स्ट्रक्शन या ठिकाणी तुम्हाला दिले आणि ते पण काळ्या किंवा निळ्या बॉल पेन. आता आपण बघूयात की ते रंगवायचं कसं. दुसरं, आता इथं खाली महत्वपूर्ण इम्पॉर्टंट काय सांगितलंय, अभ्यर्थ the candidate should check carefully that the main booklet code printed on side two of the O M R sheet is the same as printed as main test booklet. In case discrepancy, the candidate should immediately report the matter to the invigilator for replacement of both main test booklet and O M R sheet. अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितलाय बघा. तुम्हाला भेटलेली उत्तरपत्रिका त्यावरती जो कोड छापून आलेला असतो असतो कोड, तो कोड आणि तुम्हाला मिळालेली बुकलेट जी आहे प्रश्नपत्रिकेचा कोड आहे तो सेमच आहे का बघाय. समजा मला ए कोडची ए कोडची ही ओ एम आर शीट जी आहे ती मला ए कोडची मिळालेली आहे, पण मला येताना बुकलेट जे आहे क्वेश्चन बुकलेट आलं ते बी कोडचं आलं. म्हणजे तुमच्याकडे तुम्ही बी कोडचं म्हणून तुम्ही सोडवणार आहे, पण तुमची उत्तरपत्रिका ए कोड म्हणून तपासली जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला आलेला सेट सेमच आहे का, ओ एम आर शीट ए नंबरची आहे आणि उत्तरपत्र प्रश्नपत्रिका जी बुकलेट क्वेश्चन बुकलेट जी आलेली ती ए सेटची आहे. ज्या सेट तुम्हाला ओ एम आर शीटवर आलाय तोच सेट तुमचा आलाय का बुकलेटचा बघायचा आहे प्रश्नपत्रिकेचा. तर तुम्ही काढलेली उत्तर तर शंभर पैकी शंभर प्रश्न बरोबर, ऐंशी पैकी ऐंशी प्रश्न बरोबर सोडवाल आणि बुकलेटच वेगळा आहे, पेपर चेक व्यवस्थित होणार नाही, उत्तर चुकणार तुमचे, लक्षात घ्या. कशी चुकणार ते सांगतो तुम्हाला, कळलं? आता पुढं हे दुसरं पेज आहे, ह्या ठिकाणी महत्वाचं पेज आहे की ह्या पेजवर तुमचा सगळा वर्षाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी होणार आहे. आता पहिल्यांदा मला काय करायचंय माहितीये का, इथं हायलाइट करायचंय काही गोष्टी. बघा इथं हे अधिक चिन्ह काढलंय, ह्या रेषा आहे त्या, इथं रेषा आहे, ही अधिक चिन्ह आहे, इथं रेषा आहे, ही रेषा आहे, ह्या रेषा आहे, दिसते का काळ्या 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 काळ्या, इथं पण रेषा आहे, ही ही डॉट आहेत दोन, इकडं दोन डॉट आहेत, पुन्हा हो का, इथं काळ्या काळ्या रेषा आहेत, आणखी इथं ह्या काळ्या काळ्या रेषा ह्या ठिकाणी आहेत, ह्या काळ्या काळ्या आहेत, ही रेषा आहे, असं सगळीकडे आहे, पूर्ण ह्या पान भरून आहे. हे काय आहे प्रकार माहिती आहे का? हा कोड आहे, लक्षात घ्या, कोड आहे. तुमची उत्तरपत्रिका काय होते माहिती आहे का? तुमची उत्तरपत्रिका बाळांनो ती त्या स्कॅनर मध्ये, त्या मशीन मध्ये घातली जाते. मशीन मध्ये घातल्यानंतर ही मशीन ही उत्तरपत्रिका काय सांगते, माझी उत्तरपत्रिका इथून चालू झाल्या. कुठून? इथून. बघा लक्ष द्या, माझी उत्तरपत्रिका इथून चालू झाली, हे अधिक चिन्ह आहे बघा, इथून चालू झाले, अशी झाली चालू, ते इथून इथपर्यंत, पुन्हा ही अशी चालू झाले ते इथून इथपर्यंत. जर समजा तुमचा इथला भाग कटच झाला कोपरा, जर तुम्ही फॉर्म भरताना चुकून तुमच्याकडनं काय झालं, ह्या ज्या कोड आहेत, ह्या रेषा आहेत, ह्या तुमच्याकडनं खाडाखोड झाली तुमची, तुमची उत्तरपत्रिका कुठं चालू झाल्या आणि कुठं संपल्या कळणारच नाही. त्यामुळे हे कडाच्या काही डिझाईन म्हणून दिलेलं नाही, लक्षात घ्या. ही उत्तरपत्रिका त्या स्कॅनर मध्ये जाणार आहे आणि तुम्ही जी हे गोल ह्या रेष बघा, तुम्ही जर बघितलं, हे बघा इथं बघा, मी बघा प्रत्येक वर्तुळाला एक रेष आहे, दिसतंय? प्रत्येक वर्तुळाला एक रेष आहे, दिसतंय का? प्रत्येक वर्तुळाला एक रेष आहे. त्या इकडं इकडं तुम्हाला एक किती अंतरावरती उत्तर आहे, ह्या रेषेच्या किती अंतरावरती उत्तर रंगवलेलं आहे, ते उत्तर स्कॅन केलं जाणार, त्या उत्तर त्या कोडचं. आणि बरोबर काय होणार, जसं तुम्ही पिक्चर मध्ये बघितलं फिंगरप्रिंट्स असतात की हात दाबला की बरोबर त्या माणसाचा, तुम्ही तर आधार कार्ड अपडेट करा, तुम्ही बरोबर थंब देता, तुमचंच आधार कार्ड तिथे दिसतं. सेम तसं आहे, ज्या कोडची उत्तरपत्रिका असणार आहे त्या कोडच तुम्हाला तो स्कॅनर मध्ये ते कॅच करणार आहे. कुठला, आता ह्या ठिकाणी मला सर कोड कुठे दिसतो तुम्हाला? कोड इथं आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? ओएमआर शीट आलेला आहे, कोड इथं आहे, ए नंबरचा कोड आहे. तुम्हाला ही ए नंबरचा जर कोडची उत्तरपत्रिका भेटली असेल, ओएमआर शीट भेटली असेल, तर तुम्ही बुकलेट सुद्धा तुम्हाला ए कोडचीच आली का ही काळजी न तुम्ही तपासायची आहे. आणि जर आली नसेल तर तात्काळ त्या पर्यवेक्षकांना सांगायचं, सर माझा ओएमआर शीट कोड आहे ए, पण मला बुकलेट क्वेश्चन बुकलेट आलेलं आहे B code, C code, D कोडची, पण मला बदलून द्या. ते त्या ठिकाणी तात्काळ तुम्हाला बदलून देईल. तर तुमचं पहिलं काम आहे, तुम्हाला उत्तरपत्रिका जी आलेली आहे ओएमआर शीट, ती ज्या कोडची आहे त्याच कोडची प्रश्नपत्रिका तुम्हाला पोचले का आले का हे काळजी काळजीपूर्वक पाहायचं आहे. आता म्हणा हे सर काय आहे, हे ही तर सगळा गेम आहे सगळा. आता हे सांगतो, हे ज्या अगोदर मला वरच सांगायचं. आता इथं तुम्हाला गोल रंगवायचा, रोल नंबर जे की तुम्हाला मी आता मी वर टाकला होता तो जो रोल नंबर पाठीमागच्या पानावर टाकला होता तोच रोल नंबर इथं काय करायचा आहे, भरायचा आहे.
किती, नऊ आठ सात सहा पाच चार तीन हा रोल नंबर या ठिकाणी काय करायचा आहे, भरायचा आहे. मग भरल्यानंतर आता शिस्तीत भरायचं, गडबड करा, एक एक अंक बघून भरा, सवय झाली असेल तर काय प्रॉब्लेम नाही. एक एक मग ह्या असणाऱ्या जिथं नऊ घर कुठं आहे तर ह्या क्रमांकात शेवटचं घर नऊ आहे, ते नऊ घर ह्या ठिकाणी व्यवस्थितपणे शिस्तीत काय करायचं रंगवायचं, एक एक अंक रंगवा. पहिल्यांदा वरचा प्रश्न परीक्षा क्रमांक तुमचा जो आहे रोल नंबर आहे तो टाकून घ्यायचा आणि त्या त्याच कॉलम मधलं त्या त्याच असणाऱ्या त्या कॉलम मधलं उभ्या लाईन मधलं तेच घर त्या अंकाचं रंगवायचं आहे. आठ नंबरचा आहे, आठ नंबरचा रंगवायचं, बरोबर व्यवस्थितपणे रंगवायचं आहे. पुन्हा सात नंबरचं घर, सात नंबरचं रंगवायचं, पुन्हा सहा नंबरचं जे काय आहे. आता हे माझ्या मनानं नंबर टाकल्यामुळे ते असं तिरकं तिरकं निघाले बरं का. पाच नंबरचं, ज्या घरात पाच आहे, आता इकडे पाच आहे दुसरीकडे, समजा इथला म्हणावं सर पाच आहे, चुकून मी सहा रंगवला तर नंबर दुसऱ्या झाला, नंबर दुसऱ्या झाला, लक्षात घ्या. चार नंबर, पुन्हा तीन नंबर, जो काय असेल ते तुमचा नंबर व्यवस्थितपणे पूर्ण फिल काय करायचंय करायचा. अशा पद्धतीने तुम्ही वर. त्यानंतर मुख्य प्रश्न, जे बुकलेट नंबर क्वेश्चन बुकलेट भेटणार आहे त्या क्वेश्चन बुकलेट वरती पण तुम्हाला काय असणार आहे, एक नंबर असणार आहे. तो नंबर या ठिकाणी तुमचा काय असेल तो मग सात सहा पाच चार तीन दोन एक असा नंबर असेल तर टाकायचं, काय असेल तो तो प्रश्नपत्रिका असतो तो टाकायचा. या ठिकाणी शिक्षक सांगतील तुम्हाला तो नंबर. मग त्या त्या घरातलं मग सात नंबरचं घर रंगवा, त्यानंतर सहा नंबरचं, त्याच्यानंतर पाच नंबर, जे काय आहे त्या कॉलम मधलं व्यवस्थित शिस्तीत, मला मी जरा थोडंसं गतीनं सोडवतोय, व्यवस्थितपणे काय करायचं त्या त्या घरामधलं बरोबर तुम्ही घर काय करायचं व्यवस्थित रंगवायचं आहे. असं व्यवस्थितपणे तुम्ही काय करा ती गोल फिल करायच्यात. त्याच्यानंतर आता आता रोल नंबर, पुन्हा रोल नंबर आला. आता हे कुणी भरायचं आहे, to be filled by invigilator. तुमचा जो पर्यवेक्षक आहे त्यांना ते सगळं भरायचं आहे. काय काय भरतात आणि भरत पण नाही, त्यामुळे तुम्हाला भरायला लावतात ते. मग हाच रोल नंबर आहे तो इथं पुन्हा भरायचा आहे, हाच मेन बुकलेट नंबर तो पुन्हा इथं भरायचा आहे. आणि तुमच्या असणाऱ्या ज्या हॉल तिकीट वरती तुम्हाला स्टेट कोड पण दिलेला आहे दोन अंकी, डिस्ट्रिक्ट कोड पण दोन अंकी दिलेला आहे, ब्लॉक कोड पण दोन अंकी दिलेला आहे आणि सेंटर कोड पण दोन अंकी दिलेला आहे. तो कोड या ठिक या ठिकाणी समजा इथं दहा असेल, इथं शून्य दोन असेल, इथं पंधरा असेल आणि इथं आठ असेल, तर आठ असेल तर शून्य आठ, दोन असेल तर शून्य दोन असं हे करायचं. त्या त्या घरातलं तुम्ही काय करायचं घर रंगवायचं. तर मी काही सांगत नाही, तुम्हाला माहिती आहे आता कुठलं रंगवायचं. एक असेल तर एक इथलं रंगवलं पाहिजे, शून्य असेल तर इथलं रंगवलं पाहिजे, शून्य असेल तर इथला, दोन इथं, पुन्हा एक इथला, पाच असेल तर ह्यातला पाच रंगवला पाहिजे, शून्य इथं, आणि आठ असेल तर यातला आठ भाग रंगवला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे वरचा भाग सगळा रंगवून झाला. आता म्हणावं सर माझं काय होतं, इथं तीन होतं पण मी काय झालं चुकून मी आठ रंगवलं हो सर, माझा नंबर होता अठ्ठ्याण्णव शहात्तर पाचशे त्रेचाळीस, पण मी रंगवताना अठ्ठेचाळीस रंगवलं. आता काय करायचं बाळांनो, आता ही माहिती तुम्हाला कोण सांगणार नाही, घाबरून जाऊ नका. हिथं जो नंबर आलेला असतो, हा जो नंबर आलेला असतो हा नंबर तुमचा शक्यतो तुमचा सीट नंबरच असतो, लक्षात घ्या. हा नंबर जो फक्त तुम्ही ही जो हा जो क्यू आर कोड आहे, हा जो बारकोड, क्यू आर कोड नाही बारकोड जो आहे त्याच्यावर खानाखुना काय करू नका. ह्याच्यावर खानाखुना केल्या रेष अशी रेष उठली तरी हा स्कॅन होणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे हा कोड लय महत्वाचा आहे तुमचा. आता किती अंक आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात अंक आहे. हे किती अंक आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजे इथं आलेला जो क्रमांक असतो हा तुमचा सीट नंबरच असतो, हा कन्फर्म करा. जर इथं टाकला पॅनिक होतात पोरं, माझा नंबर चुकला, आता झालं माझं वाटोळं झालं, वर्षभराची मेहनत पाण्यात गेली. घाबरून जाऊ नका, इथं तुमचा कोड असतो, तो कोड म्हणजेच तुमचा रोल नंबर असतो. जरी इथं चुकलं तर घाबरून जायची काही एक गरज नाही. हाच खूप महत्वाचा मुद्दा आहे, हे कोण सांगणार नाही. इथं सीट नंबर असतो, हा कन्फर्म करायचा, माझा सीट नंबर मला भेटलाय का, कळलं का? तुमचा सीट नंबर या ठिकाणी टाकून आलेला असतो, लक्षात घ्या. कारण अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये दिली असल्यामुळं मला माहित आहे इथं आलेला नंबर जो असतो तो तुमचा सीट नंबरच असतो, रोल नंबरच असतो. आता मात्र खालचं तुम्हाला माहित आहे कसे गोल रंगवायचे ते, तेच एखादं दुसरं आपण काय करूयात समजून घेऊयात. आता एकूण विभाग तीन आहेत. ए विभागामध्ये तुमची मानसिक क्षमता चाचणी आहे, बी विभागामध्ये अंकगणित आहे आणि तिसऱ्या विभागामध्ये भाषा परीक्षण आहे. एकूण ऐंशी प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. त्या ऐंशी प्रश्नाचे व्यवस्थितपणे काय करायचं, व्यवस्थित पहिल्यांदा एक तीन आहे तर काय काय जण काय करणार, बिंदू देणार, असं काहीतरी करणार, असं करतात. आणि नंतर मग शेवटी मग काय करणार, ती रंगवत बसतात. तसलं कुणी करायचं, जसं उत्तर काढल तसं ते रंगवत जायचं. बाबा एकला तीन आहे तर रंगवून टाक बाबा, एकला तीन बरोबर रंगवायचं आहे व्यवस्थित. बाबा दोनला दोन आहे तर इथं रंगव, तीनला चार आहे व्यवस्थित रंगव. आणि ऐंशीच्या ऐंशी प्रश्न तुम्ही काय केलेत सोडवले पाहिजेत, सलग सोडवा. तुम्हाला जसं शिक्षकांनी शिकवले तसा सराव तुमचा झालाय तशा पद्धतीने शेवट एक पासून ते ऐंशी पर्यंत सगळे प्रश्न सोडवायचे. आणि हे जे काळे डॉट आहेत याला कुठल्याही प्रकारची छेडछाड करायची नाही, खाडाखोड करायची नाही, कापाकापी करायची नाही, तोडातोडी करायचं नाही. चुकून बेंच मध्ये अडकून फाटला जरी ना पेपर तरी तुम्ही काय करू शकत नाही, लक्षात घ्या. ओ एम आर शीट ज्या विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला ते आलेले असतात. तुम्हाला एक्स्ट्रा नाही, सर माझी उत्तरपत्रिका फाटली डबल द्या मला, तिथे भेटणार नाही. त्यामुळे ही काळजी खूप महत्वाची घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या.
त्यामुळं कुणीही कुठल्याही प्रकारचं गडबड गोंधळ करायचं नाही. आणि शेवटचं या ठिकाणी जो भाग आहे या दुसऱ्या पेजवरचा, तर invigilator to put the centre stamp in blue ball. या ठिकाणी स्टॅम्प त्यांची जो शाळेचा किंवा तिथला असणारा सेंटरचा सही शिक्का वगैरे असेल तो त्या ठिकाणी इन्व्हिगेटर तुमचे पर्यवेक्षक त्या ठिकाणी टाकतील. त्या ठिकाणी तुम्हाला नंतर signature of candidate in running hand, तुम्ही ज्या पद्धतीनं तुमच्या हॉल तिकीटवर तुमची छापून आलेली जी सही आहे फॉर्म भरतानाची दिलेली ती सही तुम्ही या ठिकाणी काय करायची आहे, सही तुम्ही करायची आहे, सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट मध्ये करायचं आहे. आणि त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे, सिग्नेचर ऑफ इन्व्हिगेटर, ज्या ठिकाणी तुम्हाला पर्यवेक्षक जे असतील त्यांची सही या ठिकाणी घ्यायची आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थितपणे तुम्ही हे करायचं. आणि वरती एक मुद्दा काय दिला आहे, before handing over the O M R sheet the invigilator the candidate should check that roll number and main test book number are filled in the and marked correctly. तर तुम्ही म्हणजे इन्व्हिगेटरसाठी सूचना दिलेल्या आहेत किंवा मुलांसाठी सूचना आहेत की तुम्ही रोल नंबर, सीट नंबर, तुमचा बुकलेट नंबर व्यवस्थित टाकलाय का नाही याची खात्री जमा करा आणि त्याच्यानंतर खाली काय करायचे, सही करायचे. ओके, अशा पद्धतीने असणारी ही O M R शीट कशी भरायची किंवा ती भरताना कोणती काळजी घ्यायची ही तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. जर कोणाला काही शंका असतील, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून उद्याच्या होणाऱ्या पेपरमध्ये त्यांच्याकडून अशा कुठल्या चुका होणार नाहीत. आणि घाबरून जाऊ नका, रिलॅक्स मध्ये टेन्शन फ्री मध्ये पेपर सोडवा. म्हणा सर हा व्हिडिओ करून आणखी आम्हाला टेन्शन दडपण आलंय, आता उलट दडपण तुम्ही घालवण्याचं काम करतोय मी, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उद्याच्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं चांगल्या वातावरणात पेपर सोडवण्यासाठी गरजेचा पडणार आहे, आवश्यक होणार आहे. त्यामुळं लाईक कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा विसरू नका. त्याचबरोबर आपल्या या चॅनलवरती उद्या संध्याकाळी दुपारनंतर कधीही या फायनल प्रश्नपत्रिकेची अचूक उत्तर सूची टाकणार आहे. तर अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे चॅनलचं नोटिफिकेशन पटकन तुमच्या जवळ येईल. तर आपल्या मराठी माणसाचा चॅनल आहे, ग्रामीण स्तरावरचा चॅनल आहे, महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रत्येक मराठी माणसासाठी आपण काम करतोय. तर त्या ठीक त्यामुळे आपल्या माणसाला मोठं करण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. चला, आजचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. All the best, best luck. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Karmaveer, Jai Shivray.